नमस्कार, Sushmita recipes and Vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हराभरा कबाब घरच्या घरी कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. अगदी हॉटेलसारखा होतो आणि खूप सोपी पद्धत आहे. घरच्या घरी तुम्ही मुलांना किंवा कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी स्टार्टरला बनवून देऊ शकता. खूप सोपा आहे आणि क्रिस्पी पण होतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. करून बघितल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पालकाची पानं घेतलेली आहे. साधारणपणे एक पेंडी होती पालकाची, त्यामधली अर्धी पेंडी मी पालकाची पानं घेतलेली आहेत. त्यानंतर इथं पाणी तापवायला ठेवलेलं आहे. पाणी तापवल्यानंतर त्यामध्ये हे हा जो पालक आहे हा पालक आपण त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पालक घ्यायच घालून घ्यायच्या अगोदर, पाण्यामध्ये घालून घ्यायच्या अगोदर मी तो तीन चार वेळा धुतलेला आहे, कारण आता पावसाळा आहे, त्यामुळे पेंड्यांमध्ये म्हणजे पालेभाजीच्या पेंड्यांमध्ये चिखल असतो, त्यामुळे मी चांगलं तीन चार वेळा धुवून घेतलं आहे. आता इथे पाण्याला उकळी आली आहे, पालक थोडाफार शिजलेला आहे, अर्धा कच्चा शिजवायचा आहे, पूर्ण शिजवायचा नाही आहे. आता यातलं मी पाणी काढून घेते. पालक शिजलेला पालक आपण काढून घ्यायचा आहे आणि पाणी गाळून घ्यायचं आहे पूर्णपणे. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा जो पालक आहे, शिजलेला जो पालक आहे तो त्यामध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर एक सात सात लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं त्यामध्ये घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक मिरची चिरून घालायची आहे. मी एकच मिरची घेतली आहे कारण मिरची तिखट आहे म्हणून, तुम्ही दोन मिरच्या घेऊ शकता. त्यानंतर अर्धी वाटी मटार घेतलेले आहेत. फ्रोझन मटार हे साधारणपणे एक अर्धा मिनिट फक्त शिजवून घेतले आहेत, कच्चे अर्धे कच्चे शिजवून घेतलेले आहेत. हे मिक्सरवर बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटून घेतल्यानंतर ते एका भांड्यामध्ये काढून त्यामध्ये पोटॅटो घालायचे आहेत, म्हणजे बटाटा, उकडलेला बटाटा त्यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर एक पनीर घालायचं आहे, साधारणपणे पाव वाटी किंवा अर्धी वाटी पनीर, खिसलेलं पनीर घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा जे जिरेपूड, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा गरम मसाला आणि त्यामध्ये साधारणपणे दोन तीन चमचे बेसनचं पीठ घ्यायचं आहे, म्हणजे डाळीचं. त्यानंतर एक दोन चमचे त्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करायचं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवर घालू शकता, पण मी इथं कॉर्नफ्लॉवर घातलेलं नाही आहे. मी साधारणपणे तांदळाचं पीठच घातलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता मला वाटत होतं की थोडंसं जे मिश्रण आहे ते पातळ झालेलं होतं, बाइंडिंग येण्यासाठी मग परत मी एक चमचा त्यामध्ये डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि आता हे मिक्स करून त्याच्या टिक्क्या केलेल्या आहेत. अशा पद्धतीने या टिक्क्या केलेल्या आहेत.
अशा प्रकारे सर्व टिक्क्या मी करून घेते आणि एका प्लेटमध्ये ठेवून देते. इथे मी सर्व टिक्क्या केलेल्या आहेत, त्यावर काजू आपण लावून घ्यायचा आहे, काजू चिटकून घ्यायचा आहे. काजू चिटकून घेतलेला आहे. त्यानंतर एक तवा तापवायला ठेवायचा आहे. तव्यावर तेल घालायचं आहे. तुम्ही शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय पण करू शकता. मी इथे शॅलो फ्राय करत आहे आणि थोडं तेल जास्त घातलेलं आहे मी शॅलो फ्राय करण्यासाठी. आता मी एका साईडनं चांगलं खरपूस भाजून घेते. एका साईडनं भाजून झालं आहे बघा, ब्राऊन कलरपर्यंत भाजून घेतले. आता दुसऱ्या साईडनं पण मी भाजून घेते. गॅस बारीकच ठेवायचा आहे. बारीक ठेवल्यामुळे क्रिस्पी होतात. गॅस मोठा ठेवला तर लवकर करपतील आणि क्रिस्पी पण होणार नाहीत, आतून कच्चे राहतील. तर मी अशा पद्धतीनं सर्व दोन्ही साईडनं ह्या टिक्क्या किंवा हे कबाब जे आहेत हे कबाब मी भाजून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीनं भाजून घेतलेले आहेत. एका डिशमध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीनं आपला हराभरा कबाब घरच्या घरी अगदी हॉटेलसारखा होऊन जातो. तो सॉससोबत, हिरव्या चटणीसोबत किंवा नुसता जरी खाल्ला तरी खूप छान लागतो. लहान मुलांना कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी तुम्ही हा पदार्थ देऊ शकता. अगदी सोपी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.